अग्रातही होतोय चांगलं आहे कारण तिथनं शिवाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीतनं निसटले आणि निसटून आल्यावर पुन्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली राज्याभिषेक करून घेतला आणि त्याच्यामुळे ते महत्वाचं आहे आणि ते सुद्धा गणिमी कावाचं एक मोठं उदाहरण आहे की आपण तिथनं कसं आहे कोणालाही न कळत अजूनही आज तागायत छत्रपती शिवाजी महाराज मथुऱ्याला गेले आक्र्यावरून एवढं आपल्याला माहित आहे पण तिथनं पुढे कसे आले इकडे हे कोणालाच अजून नीट माहित नाही त्याच संशोधन होण्याची आवश्यकता हो आहे पण त्यांनी दाखवलं की आपण निघून लगेच आपण इथं पोचू शकतो खरा इतिहास हा आहे पण राहुल सोलापूरकर यांनी या संदर्भात चुकीचं वक्तव्य केलेलं होतं त्या संदर्भात काय सांगाल कारण कारवाई त्यांच्यावर झालेली नाही त्यांनी वक्तव्य चुकीच केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज तिथनं निसटले हे निश्चित आहे पण यांना औरंगजेबाला पैसे दाखवून पैसे देऊन निसटले ही गोष्ट चुकीची काय सांगाल विकिपीडियावर आपण पाहतो की शंभूराजांची बदनाम करणारा मजकूर होता तो टाकले आलेला होता त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि तो मजकूर काढण्यासंदर्भात कारवाई करू अशा प्रकारची भूमिका घेतली पण रात्री विकिपीडियानं पुन्हा ती जे मजकूर आहे तो एडिट केला आणि त्याच्यामध्ये जेम्स उल्लेख करत तो पुन्हा टाकलेला आहे कुठेतरी आपण पाहतो की मध्ये वादंग झाला होता पुन्हा तो विकिपीडियावर टाकण्यात आलेला आहे कशा प्रकारे तात्काळ दखल घ्यायला पाहिजे असं वाटतं विकिपीडिया म्हणजे इतिहास नाही आहे विकिपीडिया म्हणजे ज्याला जे वाटते ते टाकतो त्याच्यात परंतु चुकीची माहिती टाकणे ज्यांनी समाजाला दुखवला जाईल असे टाकणे निश्चित त्याचा निषेधच केला पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याबद्दल ऍक्शन घेतली ही म्हणजे योग्यच आहे पण ती ऍक्शन कमी झाली असं आम्हाला वाटत मालवण मध्ये आहे कशा पद्धतीने पुतळा तो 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 व्हायला पाहिजे सरकार राज्य सरकारने सगळ्या पुतळ्याची दक्षता घेतली पाहिजे बांधाच्या आधीच तपासणी झाली पाहिजे आणि बांधताना सुद्धा त्या परवानगी प्रमाणे बांधतायत का नाही हे बघितलं पाहिजे त्याच्यामध्ये धातू कोणता वापरतात आणि सिमेंट स्टील कसं वापरलं जात आहे याचा पूर्वी त्याचा रिपोर्ट असला तर निश्चितच तसली घटना पुन्हा होणार नाही असं मला वाटतं कमाल खाननी आपण पाहतो की विकिपीडियावरचा मजकूर ट्विट केला होता पण त्याच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली नाही अशा प्रकारे चुकीचा मजकूर ट्विट करणं आणि ट्विटरने पण काढून टाकलेलं नाही त्यासाठी तुम्हाला खरं खर जर पाहिलं कद, कदाचित ट्विटरवर किंवा विकिपीडियावरच ऍक्शन घेतली पाहिजे